नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. मंडळी, काल जे फड तोडला होता त्या फडामध्ये आज गाडी भरून दिली. आत्ता चार वाजलेत. गाडी भरायला जवळपास तीन चार तास लागलेत. सकाळी जेवण करून अकरा वाजता गाडी लावली होती. त्याच्यानंतर आत्ता जेवण ते झालं दुपारचं आणि फडाकडे निघालो. तर तुम्हाला दाखवतो आता नवीन फड कसा आहे काय नाही ते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग. तर हे पुढचं जे आहे ते दिसायला फड आहे, हे पण फड आहे आपल्याकडेच. आणि हे दिसायला फड जे आहे ती लागण आहे. काल जे फड चालू केला होता दुपारून तोडायला, ते ऊस खूप बारीक आहे, त्याच्यामुळं ते तसंच ठेवला आहे. आज लागण तोडू म्हणले, कारण गाडीला माल लवकर होतंय लागणमध्ये, म्हणून लागण तोडायचं ठरविलंय. तर आता निघाला जेवण ते करून. हे रस्ता करून घेतलाय बागादारानं गाडीसाठी, गाडी जायला यायला. नदी आहे इथं वाटतंय, हे पाणी ते साचलेलं आहे इथं. तर काही लेबर आलेत जेवण ते करून पुढं.
चला मामा मामा चला बरं पटा पटा.
मामा चला, कडा आहे तुमची आता.
कड मामाची आहे का
मामाची कड.
हे बघा, ऊस आठ हजार पाच लागण असे आहेत का अकरा
एक दोन तीन आणि हे चार संदीप हो एक दोन तीन आणि चार पट पटकून पाहतील व्हायचं.
को. तर आत्ता वाजलेत पावणे सहा. आल्या आल्या फड चालू केला होता दुपारून, जेवण करून आल्यानंतर तोडायला.
बस करा बांधा. ओ नेते नाही ना युट्यूबला सगळीकडे परकटले येऊन जाऊन ऊस तोडायचं.
तर पाहू शकता सगळ्या गडी बाया ते बांधायल्यात. आता दिवस मावळाय चाललाय. हे त्या बांधापासून पार इकडे इथपर्यंत बांध नाही.
आता टोळीवर जाऊन पाणी ते भरायचंय, त्याच्यानंतर स्वयंपाक चहा पाणी वगैरे करायचा. गाडी तर दुपारीच भरून गेली आहे. तर चला मोळ्या बांधायच्यात मला. तर आता झालंय तोडणं बांधणं, आता निघायचं टोळीवर. <clears throat> एक एकानं पन्नास पन्नास मोळ्या तोडल्यात. चार वाजल्यापासून मला वाटतंय सव्वा सहा वाजेपर्यंत एक एकाच्या ऐंशी ऐंशी मोळ्या तुटल्यात. म्हणजे जवळपास दोन अडीच वायर माल आपला तुटलाय. उद्याच्याला सकाळी न्याऱ्या होईपर्यंत एक दीड वायर तुटतंय. गाडी न्याऱ्या करून लावायची, दोन अडीच वाजेपर्यंत कशी पण भरून जाते. तर चला आता निघालीत सगळे टोळीवर. आता जाऊन पाणी भरायचं, वापरायचं, पुन्हा प्यायचं आणायचं, चहा पाणी स्वयंपाक आणि मग नंतर आराम. तर हे पाहू शकता ऊसही असा पडलाय, चार चार काकरे आहेत आणि ह्या मोळ्या बांधलेल्या दाखवतो तुम्हाला. खूप दाट ऊस पडलाय. हे पाहू शकता लेबर कुणी सरपण वगैरे काडी घ्यायला लागले जाळायला. सरपण नाही इथला बागादार सरपण देईन आहे. तर आता निघालीत सर्वजण टोळीवर. तर चला आता. तर हे पाहू शकता फड. जेवण करून आल्यानंतर पाती धरल्या होत्या या बांधवून. ह्या अशा पाती धरलेल्या आहेत.
सांडू की माणसं बरोबर पुन्हा वरडा नाही नाही म्हणा.
आ तेच घ्या म्हणा, चल घेऊ दीदी तेच.
विचार करू नको, आपल्या अंग खाजवायले नाही.
अंग खाजवायले. सरपण काढायचं नाही का तुला?
आता लेबर सरपण काढीत बसलेत आमचे, टोळीवर जायचं सोडून. दिवस तर पूर्ण मावळून गेलाय.
हिरे तर टाकलं तर मग हातात सरसर करायला.
तर मंडळी तर मंडळी हे दिसायला पूर्ण ऊस आपल्यालाच आहे तोडण्यासाठी. हे साळवण आहे, म्हणजे इथं पाणी साचतं या जागेमध्ये, त्याच्यामुळे इथं जरा हिरवट गवत फुटलेलं आहे, हे पाहू शकता. आणि पाणी सुद्धा इथं साचलेलं आहे. आणि इथूनच गाडी आपली ऊसाची भरून येणार आणि जाणार आहे. तर मंडळी, आजचा ब्लॉग आपण इथंच समाप्त करत आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.